फर्स्ट ऑफ ऑल मला क्लिअर करते का हा कोणताही पेड प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे. पूर्वी मला पिंपल्स आणि डार्क स्पॉटच्या खूप प्रमाणात समस्या होत्या, अजूनही आहेत, पण तुम्ही माझे प्रिव्हियस व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्ही पाहिलं असेल की मला पिंपल्स खूप होते. सो जेव्हा आपण आयुर्वेदिक किंवा घरगुती उपाय करतो, एकतर कन्सिस्टन्सी खूप लागते आणि रिझल्ट मिळायला खूप वेळ लागतो. मला माझ्या एका फ्रेंडनी हे प्रोडक्ट सजेस्ट केलं, म्हटलं ठीक आहे चला बघावं वापरून, तर एकदम बेस्ट प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळे ना पिंपल्सच्या समस्या तर कमी होतातच, पण डार्क स्पॉट्स पण कमी झाले माझे बरेच. आणि जसं मी सांगितलं पेड प्रमोशन नाही आहे, तो पर्सनली मी सजेस्ट करते की तुम्ही वापरू शकता. इवन हे मॉइश्चरायझरसारखं काम करतं, पिंपल कमी होण्यात म-, मदत होते आणि तसंच काय म्हणतात की डार्क स्पॉट्स पण कमी होतात. तुम्हाला हे प्रोडक्ट माहिती असेल तर कमेंट करून कळवा, मी ते नाव पण दाखवते. तुम्ही तुमच्यापैकी कोण कोण हे प्रोडक्ट वापरताय प्लीज तुम्ही कमेंट करून कळवा आणि तुम्हाला ह्याचा कसा एक्सपिरियन्स आहे हे सांगायलाही विसरू नका. पण मला तर हे प्रोडक्ट खूप छान वाटलं, तुम्ही बघू शकता. ॲज अ मॉइश्चरायझरही वापरू शकतो आपण आणि ॲज अ नाईट क्रीमही वापरू शकतो आणि अगदी स्वस्त आहे, फार काही महाग नाही आहे. फक्त थोडंसं ऑइली दिसते स्किन, पण ह्याच्यावर तुम्ही तुमचे जे रेग्युलर प्रोडक्ट आहेत, पावडर म्हणा किंवा फाउंडेशन वगैरे वापरू शकता बाहेर जात असेल तर. पण नाईट क्रीम म्हणून बेस्ट प्रोडक्ट आहे.